नमस्कार श्रोते हो, मनस्पर्शी कला आणि साहित्य समूह यांच्या कवितेचे एक पान या यूट्यूब चॅनलवर मी सौ राधिका भांडारकर पुणे आपणासमोर विंदा करंदीकरांच्या एका गाजलेल्या कवितेचं रसग्रहण सादर करीत आहे. पुरोगामित्व म्हणजे नेमके काय? रूढी, परंपरा, समाजाची चौकट मोडण्यास एक धाडस असावे लागते. तसेच त्यात निश्चित सकारात्मकता असावी लागते. प्रस्थापित समाज बदलण्यासाठी एक जिद्द, चिकाटी लागते. अशाच अर्थाची सुप्रसिद्ध ज्ञानपीठ विजेते विंदा करंदीकर यांची चुकली दिशा तरीही ही गाजलेली कविता आज आपण त्याचा रसास्वाद घेऊया. प्रथम कविता ऐकूया. चुकली दिशा तरीही हुकलेन श्रेय सारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे. मी चालतो अखंड चालायचे म्हणून, धुंदीत या गतीच्या सारेच पंथ प्यारे. डरतात वादळांना जे दास त्या ध्रुवाचे, हे शीड तोडले की अनुकूल सर्व तारे. मग्रूर प्राक्तनाचा मी फाडला नकाशा, विझले तिथेच सारे ते मागचे इशारे. चुकली दिशा तरीही आकाश एक आहे, हे जाणतो तयाला वाटेल तेथ न्यारे. आशा तशी निराशा हे श्रेय सावधांचे, बेसावधास कैसे डसणार हे निखारे. चुकली दिशा तरीही हुकलेन श्रेय सारे. ही कविता वाचताना मनात एक आकृती आकारते. एका मुक्त, बंधनात न अडकलेल्या, स्वतःच्याच धुंदीत बेफिकीर, अखंड चालत राहणाऱ्या मुसाफिराची. हा मुसाफिर वेगळ्याच वृत्तीचा आहे आणि कवी या मुसाफिराची सफर एका तटस्थ दृष्टिकोनातून पाहत आहे. समाजाने नाकारलेल्या अथवा समाजाने स्वीकारलेल्या अशा कुठल्याच मार्गावरून वाटचाल न करणारा, भले इतरांसाठी तो दिशा चुकलेला असेल अथवा भरकटलेला असेल, पण स्वतःसाठी मात्र सगळेच मार्ग खुले ठेवणारा हा एक वेडा मुसाफिर. आणि हा कवीला मात्र त्याच्या याच विशेषत्वाने आकर्षित करतो.
त्याच्यात एक सामर्थ्य कवीला जाणवतं. मला नेहमीच असं वाटतं की विंदांची काव्यवृत्ती ही प्रहारक आहे. प्रहार प्रस्थापित वैचारिकतेवर, प्रहार प्रचलिततेवर. म्हणूनच त्यांचे शब्द वेगळ्या वाटेवर वणव्यासारखे फुलतात. डरतात वादळांना जे दास त्या ध्रुवांचे, हे शीड तोडले की अनुकूल सर्व सारे वारे. लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, हीच भीती बाळगून जगणाऱ्यांना कवी रूढी परंपरेचे दास मानतात. ही गतानुकिक गतानुतिक माणसं त्यांना डरपोक वाटतात, भित्री, भेदरट, अरुंद छातीची वाटतात. शीड तोडणारीच माणसं कवीला प्रिय वाटतात. झपाटलेली, झोकून देणारी या मुसाफिरासारखी माणसंच इतिहास घडवतात. मग्रूर प्राक्तनांचा मी फाडला नकाशा. नशिबावर विश्वास ठेवणारी वा नशिबाला दोष देत जगणारी माणसं नाकर्तीच असतात. ग्रहताऱ्यांची गणितं मांडून सावधानतेने फुंकर मारत जीवन जगणारा कवीला मर्द वाटत नाही. त्यापेक्षा मग्रूर प्राक्तनाचा फाडून नकाशा आणि इशारे झुगारणारा असा एखादा अधिक बलवान, निग्रही आणि घट्ट मनोधारणेचा वाटतो. चुकली दिशा तरीही आकाश एक आहे. चुकत माकत चाचपडत चालणारा हा मुसाफिर नाही. दिशा चुकेल याचं भय त्याला नाही, कारण त्याच्यासाठी आकाश एकच आहे. इथे कोलंबसची आठवण येते. त्याचीही दिशा चुकली, पण त्याला अमेरिका सापडली. माघार न घेता पुढे जाणं हेच सामर्थ्याचं लक्षण. आशा तशी निराशा हे श्रेय सावधांचे. बेसावधास कैसे डसणार हे निखारे. इथे बेसावध याचा अर्थ जागरूक नसणारा असा नकारात्मक नसून जो बेसावध तोच शूर आणि तोच खरा वीर. कारण आशा निराशेचे निखारे त्याच्यातलं झपाटलेपण जाळू नाही शकत. हा वेडा, दिशा चुकलेला, निराळ्या वाटेवरून बेधडक चालणारा, बेसावध, झोकून देणारा मुसाफिर, पण विंदांना त्याच्यात एक तळपतं सामर्थ्य दिसतं आणि तेच भावतं.
त्याच्या झपाटलेपणाला त्यांना या कवितेतून दाद द्यावीशी वाटते. ही संपूर्ण कविता अर्थांची उलगड करत वाचत असताना विंदांच्या वैचारिक प्रतिभेला, पुरोगामित्वाला, सच्चेपणाला वंदनीय दाद द्यावीशी वाटते. या काव्यात प्रत्येक ओळीत चोवीस मात्रा आहेत आणि साधलेली यमके अगदी सहज आणि लयबद्ध आहेत. एक प्रकारचा वीररस या काव्यातून जाणवतो. एक सुंदर संदेश घेऊन ही कविता मनात रुजते. व्हा वेडे, द्या झोकून, फाडून टाका सारे बुरखे, शोधा वेगळे रस्ते, नव्या वाटा तयार करा, जुन्या इतिहासातील जुन्याच चुकांना ग्लोरीफाय करण्याऐवजी नवा उज्ज्वल इतिहास घडवा. असेच कवी या कवितेतून प्रभावीपणे वाचकांसमोर मांडतो. विंदा करंदीकरांना पुन्हा एकदा या कवितेतून मी आदरांजली वाहते. धन्यवाद. श्रोते हो, कसं वाटलं आपल्याला हे ही कविताही आणि हे रसग्रहणही आवडलं असल्यास मनस्पर्शी साहित्यकला समूहाच्या कवितेचे एक पान या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. विसरू नका हं. धन्यवाद.